ऐकलं ना सगळं, तेच खरंय.
काय म्हणली? हा, ते खरं आहे का?
हा ऐका.
असे तुला खरे आहे, खरे आहे, तुला लाद घालीन तुला.
अयो,
आणि परत तू पार्लर मध्ये दिसली नाही पाहिजे. आता मी येणार पार्लर मध्ये.
सुप्रिया,
हा वहिनी.
मला ते तोंडाला नाही का ते हे करायचंय, सगळी उन्हाने काळी झाली मी.
हम्म, हम्म.
सोनापेक्षा पांढरी दिसले पाहिजे.
बरं बरं, चालतंय चालतंय.
ती दिसाड थोबाड लाल करून येते, माहित नाही का? बाजाराला पैसे काढीत नाही सासूबाई, त्या बाजाराला पैसे इकडे येते ते का नाही? चला मला आता चमको, मला सांगू नको बरं का तिला मी हिथं आलते म्हणून, नाही तर डपडच वाजवीन बाई सगळ्या गावात ती.
चमकवते, चला. नाही नाही.
हा, तिला एवढं असलं ना एवढंच करी ती. बसू का?
बसा बसा. वहिनी, तुमचा स्वभाव चांगला आहे बरं का, पण तुमची सून आहे ना इतकी खडूस आहे ना, आल्यानंतर बाप रे लई तोरा तिचा.
बघितलं ना, सीताहून ह्याची पारख कळती.
हम्म.
अशी नटायला एक नंबर, त्यासाठीच मी आले चकचक पांढरी, तिच्यापेक्षा जास्त दिसले पाहिजे.
हम्म. आता तुम्हाला करते मी तिच्यापेक्षा.
सुनबाईचा फोन आहे. हॅलो, काय ग, काय काम गुतलं काय गं? अगं मी दहाव्यात आहे, दहाव्यात. ठेव, नंतर करते. बघितलं का, ह्याला म्हणते सासूचं डोकं कुठली कुठं. Bye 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 bye. हे काळ का आहे बाय?
अहो, आता तुम्हाला तुमच्या सुनेपेक्षा सुंदर व्हायचंय ना मग आपण.
नाही तर डबल करताना बाय काळ.
नाही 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 नाही.
हे डांबर तर नाही बाय?
नाही नाही.
आमच्या तिथं रस्त्याचं काम चाललंय, तिथलं नाही आणलं?
नाही हो.
नाही तर व्हायचं ते झिंगाल्याला.
नाही नाही.
ती वर बाय परत येईन.
अ सुनीता ताई, बरं झालं तुम्ही हाय तिथंच. चला बरं, ॲब्रो करून द्या माझे.
बर.
हा. वाढले नाही बरं का, पण थोडे थोडे आहेत केस, पण कसं चांगलं नाही दिसत म्हणून आले मी.
हम्म.
असं तसं पण नाही, सासूबाई गेली कुठं दहाव्याला, मग तिकडं मला फोन येणार नाही, काहीच नाही.
होय.
त्यांनीच ते 17 फोन लावले असते. एक साईडचा ॲब्रो झालं तर म्हातारीचे आले फोन 1760.
हम्म.
रेश्मा, त्या दिवशी केवढं भांडणं चालले होते गं तुमचे, आमच्या इथपर्यंत आवाज येत होता.
काय हो?
काय बोलत होती तुझी सासू, बाई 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 बाई.
चौघालीचे तुमच्यापर्यंत आवाज आला का?
हो.
तिचा आवाज ना हायच भोंगा. काय झालंय माहितीये का? आता इथं नाही म्हणून बोलता येते, मन खोलता येते मला, पण नाही कोण सांगणार तिला म्हातारीला. लय वळलं ती. कुठून बाई मा नशीब फुटलं होतं ना अशी सासू भेटली मला. काय सांगायचंय,
बाई लय अवघड आहे हो तुमचं.
काय सांगायचंय तुम्हाला? अवघड म्हणजे लयच अवघड आहे. नशिबाला भेटली अशी म्हातारी तेलडी कुठली. एवढं वय झालंय, गप बसावा ना. पण नाही, काय माहित कोणाच्या दाव्याला गेली आता म्हातारी. दावे यांची दावे करायची वेळ आली नाही, लोकांचे दावे खरेदी. असली म्हातारी आहे ती. हा कधी खपती काय माहित, रोग आला तिला. अशी तर म्हातारी आहे, पण नाही सांगायचंय कोण. लय अवघड आहे बाई. नशीब नवराही असलाच भेटलाय, नुसतं दारू पित. कुठं गेलाय करा ना. कुदाळ आहे, एवढी भांडकुदाळ बाया कुठं असती का सगळ्या गावात? नाव तुम्हाला सुद्धा माहित आहे, हाय की नाही?
हम्म.
ओ काळ्या थोबाडाची बाया कोण आहे माझ्याकडे कोण बघत एवढी टाका माका? हा काय गप, काय ऐकणार रे ती? मी सासूला घाबरत नाही, ही कोण आहे तवा? अवघड. माया जर हातात असतं ना तर म्हातारीला उंदराच्या गोळ्या दिल्या असत्या मी, अजून काही नाही. गिरगिटवाणी रंग बदली त्यात निसते. मग सासू अशीच आहे, अशी गिरगिटवाणी रंग बदलते. तुम्हाला सांगते, त्या आबरू जाऊ द्या खड्ड्यात. तुम्हाला आवाजच कस काय आला तिचा? मै चव आली तिचा चार चौघात. तिला हाय का काहीतरी? नाही. सून हाय, सून म्हणजे सून, तिला नुसतं लाताने आणायचं, अजून काही नाही. त्या म्हातारीला ना एका दिवशी तिचा नरडच आवळीते. हात दुखतोय माझा. माझ्या मातीचं काम सांगती मला ती म्हातारी थेलडी कुठली, नुसती बसती. अशी म्हैस झाली म्हैस खाऊ खाऊन लई जीव तळतळ करीतो.
बर.
मग दुःख मला माहित, बरोबर का नाही? तुम्हाला माहित आहे ना कशी आहे ती म्हातारी?
हम्म.
पण नाही. ए काय थोबाडाचे, झोप ना खाली. इथं आमचं काय चाललंय, हिचं काय चाललंय. लावलं तर ग बसावा ना. लोकांना लई बाई ऐकायला मजा येते, अजून काही नाही. लोकांच्या चुगल्या. अहो करा ना, आवरा ना, मला घरी जायची अजून. मला का म्हणून आणीत आहे? काय म्हणजे काय मला सांगत आहे का तुम्ही? तुम्ही कोण आहे? मी माझ्या सासूला नाही मौजीत, कळलं काय? आणि शिक म्हण.
अगं शांत बस ना.
काय कमून मी का शांत बसू? मा काय?
अगं तुझी सासू,
हा? काय
तुझ्या सासू आहे म्हण, कधीची मी तुला म्हणते शांत बस.
<laughs> सासू लई चांगली, मी ते सांगत होते माहितीये का, ते सांगत होते मी.
हा हा हा, कवाच चाललंय थोबाड म्हणलं तरी पण बकरीवाणी बडबड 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 लावली थोबाड तोंडाचे. हा, हात खाली कर.
हो, जाऊ द्या जाऊ द्या, बसा बसा, मिटून घ्या मिटून घ्या.
चांगलं बोलत होती, बघितलं ना प्रिया कशी कशी बोलत होती?
अहो.
हा, ही बाजाराला पैसे नाशी ती आणि मला म्हणते काय काळी घोडी लाली लगाम काईन.
हा हा, मला एवढं शिकवायला लागल्या ते जाऊ द्या.
हा,
कुठं होत्या तुम्ही? कुठं होत्या? काय म्हणलं तुम्ही? काय म्हणल्या मला माहितीये का? काय म्हणल्या फोनवर? मला कुशल म्हणत होत्या मी दहाव्यात आहे. अहो एवढा खोटं बोलत आहेत का? कोणाचा मरणाचा असा मजाक करीत आहेत? होय होय, एवढा असतं हे दहावा आहे का तुमचा? थोबडाला काळा पोचून बसली मग बाजारीन कुशल दहावा म्हणी ती. होय ते जाऊ दे का?
इसरू नको, तुझ्या आधी मी जाणारच नाही. कोणाचे 10वे करू नाही तर 15वे करू मी. हा
दिसतंय ना मरणाचं खायचं आणि पोसायचं, मग तेच होतंय अजून काय.
हा हा बघ, हा म्हणतात ना तोंड पोरीचा आणि ते हे मोरीचा.
मला चाललं शिकवायला.
होय, हा तोंड पोरीच आणि तुझा मोरीचा.
काय म्हणलं परत म्हणा, काय म्हणता तुम्ही? नीट बोला जरा, इथं लोकांची इथं आलोय, कळलं काय?
लोकांची तर मला भीती नाही. हा,
हा तुम्ही या घरी, सांगते तुम्हाला मी.
काय म्हणली तू? काय म्हणली?
काय म्हणली म्हणजे?
काय म्हणली?
काय म्हणले?
उंदराच्या गोळ्या घालती मला? हा हा, पिस्तूल बघितली तू?
घालीन एका दिवशी घालीनच. हा कुठे पिस्तूल?
पिस्तूल पिस्तूल बघितली का?
हाताची पिस्तूल घालीतात काय आता? होय
हा, ह्याच्या चिंदड्या करीन चिंदड्या. हा,
मला लागत आहे बरं का, तुम्हाला सांगते नीट राहा.
लागत नाही तुझं ते थोबड आहे ना, असं चमटा करीन तुझं थोबड.
आ सासूबाई मा हात तुटला.
हा, तू काय काय म्हणली प्रिया देखत? काय काय म्हणली तू?
काय म्हणले? ऐकलं ना सगळं, तेच खरंय.
काय म्हणली? हा, ते खरं आहे का?
हा ऐक ओ.
असे तुला खरे खरे आहे, तुला लाद घालीन तुला. आणि परत तू पार्लर मध्ये दिसली नाही पाहिजे. आता मी येणार पार्लर मध्ये. तुला मकडती ना ढोंगर काळ्या ओळी ती. मी लय गोरी, मी लय परी. तू परी आहे? हे परी म्हणतात का?
आणि तुम्ही काळा बोका आहे, त्याचं काय करू? होय?
थांब तू
बरं वहिनी चला, जाऊ द्या जाऊ द्या, घरी गेल्यानंतर बघा तिच्याकडं.
पळाली. अहो लय अवदासा कठीण आहे ती. कशी आली वास काढीत बघितली का? आणि किती दिवसाला येते ती? 4 दिवसाला येते ना. ते बापाची ठेव आहे का? 4 दिवसाला येते. हा, 4 दिवसाला येते.
चला चला, आपण काढून घेऊ तो पॅक. चला.
इकडून तिकडून आले, कधी आले का मी? हा, कसा तिच्या पोटात जाळ उठला नुसता. बघते तिच्याकडं. पोरगी पोरगी कशाची का पोरगी ती? आणि मी लय दिकनी, मी दिकनी दिकनी आहे का ती? लावी ती इरबळ, काय पॅक लावी ती, काय लावती.
चला आता घरी गेल्यानंतर बघा तिचं.
दम लागला मला. पाणी आहे का?
हा, पाणी देते.